MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रति माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय ग्रामविकास मंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय राज्यमंत्री ग्रामविकास साहेब, महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय सचिव ग्रामविकास, महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय विभागीय आयुक्त साहेब, पुणे विभाग पुणे, माननीय जिल्हाधिकारी साहेब सोलापूर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब सोलापूर जिल्हा परिषद सोलापूर, माननीय गटविकास अधिकारी साहेब माढा, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूर. विषय दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट समोर धरणे आंदोलन करत असल्याबाबत. संदर्भ दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या सौ शकुंतला माने पवार, ग्रामविकास अधिकारी तथा ग्रामसेवक वेणेगाव आणि अथवा शिराळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांची शासनाच्या पातळीवर सखोल चौकशी करण्यासंदर्भातील तक्रारी अर्ज. महोदय, सौ शकुंतला महादेव माने पवार या मौजे वेणेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील कायम रहिवासी असून त्या ग्रामसेवक या पदावरती अंदाजे दोन हजार पाच सालापासून कार्यरत आहेत. परंतु पवार मॅडम यांची त्यांच्या आतापर्यंतच्या एकूण सेवेपैकी जवळपास अंदाजे चौदा ते पंधरा वर्ष सेवा ही मौजे वेणेगावमध्येच झालेली आहे. परंतु शासकीय नियमानुसार तीन वर्षापेक्षा जास्त सेवा ही एका ठिकाणी करता येणार नाही. तसेच मौजे वेणेगाव येथे त्यांच्या कार्यकाळामध्ये आलेल्या सर्व शासकीय योजना आणि त्याचा आलेला योजना निधी आणि सदर योजनेवर प्रत्यक्षात खर्च करून झालेली कामे, त्याचबरोबर पवार मॅडम यांना तीन अपत्ये असून त्यांनी सदर माहिती शासकीय पातळीवर लपवून ठेवलेली आहे अथवा चुकीची माहिती दिलेली आहे असे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. त्याची चौकशी करण्यासाठी दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी व त्या अगोदर वेळोवेळी तक्रारी अर्ज वरिष्ठ पातळीवर देण्यात आले होते, परंतु त्या संदर्भात आजपर्यंत कोणतीही चौकशी अथवा कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे पॅंथर पावर या सामाजिक संघटनेच्या वतीने दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपासून जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट समोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार आहे. याची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी ही विनंती. आपला विश्वासू श्री गणेश शिवाजी जाधव, श्री चंद्रसेन जाधव, अध्यक्ष, सोलापूर शहर पॅंथर पावर सामाजिक संघटना.
मी गणेश जाधव, पॅंथर पॉवर सामाजिक संघटनेचा पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. आज एक दिवसीय धरणे आंदोलनाला जिल्हाधिकारी कार्यालय येथे समोर बसलेलो आहे. मौजे वेणेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील शकुंतला माने पवार या मॅडमची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी यासाठी बसलेलो आहे. त्यांच्या त्यांना तीन अपत्य असताना सुद्धा त्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे व शासनाला माहिती दिलेली नाही. दुसरं, त्यांनी माहिती अधिकारामध्ये कोणतीही माहिती देत नाहीत. तिसरी गोष्ट, परवा संत त्रि निवृत्तीनाथ महाराजांची पालखी त्यांच्या गावात सोहळा उतरला होता, त्याचे पावणे चार लाख रुपये शासनाचा निधी आला. त्यांची माहिती माहीत नाही, त्यांनी कोणत्याही स्वरूपात आम्हाला माहिती दिलेली नाही व एकाच जागी त्यांनी पंधरा वर्ष सर्व्हिस करत आहेत. शासनाच्या नियमानुसार त्यांनी तीन वर्ष तिथं सर्व्हिस करायला पाहिजे, पण त्याची बदली केली जात नाही. याच्या मागं कोण आहे?
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.